दिनानिमित्त काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन व पत्रकार परिषद ह्या ठिकाणी घेत आहोत. काही वेळापूर्वीच आमच्या पक्षाने कलेक्टरांना पत्र दिलं आणि कॉन्फरन्स पूर्ण महाराष्ट्रभर घेत आहोत. आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त ही प्रेस कॉन्फरन्स घेणं अनिवार्य आहे, आवश्यक आहे. आम्ही रोज, आमच्यापैकी रोज एक आवाज कुठे ना कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो की ह्या वेळेसच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूकमध्ये काहीतरी गडबड होती. मी लोकसभा लढली आणि चेतन भाऊ आणि म्हेत्रे साहेब हे विधानसभा लढले आणि ते दोघंही माझ्यासोबत लोकसभेच्या वेळेस होते, मी त्यांच्यासोबत विधानसभेवेळेस होती. आणि आम्हाला लोकांचा प्रतिसाद, ज्याला पल्स म्हणतो, लोक, आम्ही ग्राउंडला जेवढे गेलो तेवढं कदाचित इलेक्शन कमिशन, इलेक्शन कमिशनचे कर्मचारी किंवा बी जे पीचे कोणतेही लोक गेले नाही. बऱ्याच ठिकाणी जेव्हा जेव्हा आम्ही जात होतो तेव्हा लोकांचा एक पल्स, आणि जो मला लोकसभेत दिसून आला की ताई काळजी करू नका, तुम्ही निवडून आलात, तेच आम्हाला विधानसभेच्या वेळेस दिसून आलं. लोक लोक म्हणजे बोलली की लोकांनी ही निवडणूक ताब्यात घेतली आहे, आम्ही कोणत्या पुढाऱ्याचं नेत्याचं ऐकणार नाही. आणि तेच भाष्य आम्हाला विधानसभेत पण ऐकू आलं की शांततेत क्रांती मतपेटीच्या माध्यमातून घडणार आहे. आणि लोकसभेमध्ये पण चौदा खासदार काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे निवडून आले. त्याच्यानंतर भाजपला काहीतरी वेकअप कॉल किंवा म्हणजे त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी हे कट कारस्थान विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस केलं. आणि ह्याच्या आम्ही स्टॅटिस्टिकली तुमच्या समोर सांगतो की दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस च्या मध्ये पाच लाख मतदार इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून नोंदणी करण्यात आली, वाढले दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस म्हणजे पाच वर्ष. पण विधानसभा, लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये जवळजवळ पंच्याहत्तर, पन्नास ते पंच्याहत्तर लाख मतदार कसे वाढतात? चार महिन्यात एवढे मतदार वाढतात जे पाच वर्षात पण वाढले नव्हते. हा पहिला प्रश्नचिन्ह आहे की एवढे मतदार कसे वाढले. दुसरी गोष्ट, प्रत्येक दीडशे असे मतदारसंघ निवडले भाजपने, त्या दीडशे मतदारसंघात पंच्याहत्तर हजार मतदान वाढलं, जे पाचच्या नंतर तुम्हाला दिसून आलं. आम्ही ते चॅलेंज केलं, अजूनही निवडणूक आयोगाने आम्हाला ती यादी किंवा त्याचे डिटेल्स अजूनही आम्हाला दिले नाहीत. आमचे नेते पण निवडणूक आयोगाकडे दिल्लीला गेले आणि तिथे त्यांना पण मागणी घातली की आम्हाला हे मतदारांची यादी द्या. आजपर्यंत जेव्हा हे ट्रान्सपेरंट असायला पाहिजे, आजपर्यंत आमच्या पर्यंत ही मागणी, ही डिटेल्स आले नाही आहेत. निवडणूक आयोग हे एक एक पारदर्शकपणे आणि ट्रान्सपेरंट प्रमा पारदर्शक आणि कोणत्याही पक्षाशी पक्षाचं नसतं. ती एक ऑटॉनॉमस बॉडी असते आणि ती निष्पक्षपातीप्रमाणे त्यांनी काम केलं पाहिजे, पण ते आपल्याला होताना दिसत नाही आहे. निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्त हे भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखं, रवी राजीव कुमार जे आहेत ते भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखं वागतायत. ही एक ऑटॉनॉमस बॉडी आहे, ह्याच्यावर कधीही कोणाचा चा दबाव नसतो आणि नसायला पाहिजे, कारण का इलेक्शन हे एका लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाचा त्याची कार्यप्रणाली असते, जी पारदर्शकपणे निवडणूक आयोगाची एवढी मोठी जबाबदारी जबाबदारी असते, कोणत्याही दबावाखाली न येता ती पार पाडली पाहिजे. शेवटी आज आपल्याकडे मतदानाशिवाय आहे काय? ही लोकशाही जर खंबीर ठेवायची असेल, ही लोकशाही जर वाचवायची असेल, तर आमचा आवाज दाब दाबायचा प्रयत्न करतायत, जर तुमचा आवाज दाबायचा प्रयत्न करतायत, तर आज मतदानाशिवाय आपल्याकडे आहे काय? आणि त्या मतदानाच्या अधिकारावर पण आज दबाव यंत्र वापरले जात आहेत. मतदानाचा अधिकारच राहिला नाही, मतदान करूनच उपयोग नाही, कारण का Evm मशीन ही पूर्ण भाजपच्या ताब्यात आहे. तर मग तुमच्या माझ्यासारख्या लोकांनी जायचं तरी कुठे? अनेक वेळा आंदोलन, अनेक वेळा निवेदन, अनेक वेळा त्या ठिकाणी उपोषण, पण अजूनही ह्याच्यात ह्याच्यात काही सोक्षमोक्ष आपल्याला ह्या ठिकाणी लागला नाही. असे अनेक उदाहरण आम्ही देऊ शकतो. म्हेत्रे साहेबांच्या अक्कलकोट तालुक्यामध्येच एक गाव आहे, ते सांगतील म्हेत्रे साहेब की ज्या ठिकाणी स्वतःच ते अपक्ष उभे होते, ते सांगतील त्यांचं पण मत पडलं नाही आहे. अनेक असे प्रकरणं आपल्यासमोर येत आहेत आणि मी तुम्हाला अपील करते, मी तुम्हाला निवे विनंती करते की आपण देखील आपण देखील हे काय तुमचा माझा किंवा हा राजकीय विषय नाही आहे, हा कोणत्या एका पक्षाचा नाही आहे, हा लोकशाहीचा विषय आहे. आणि जसं म्हेत्रे साहेब म्हणे, तुम्ही चौथा स्तंभ आहात. उद्या जर आपल्याला इलेक्शनच लढायला दिलं नाही, इलेक्शन वोटच कास्ट करायला दिलं नाही, तर मग आपला अधिकार पण धोक्यात आहे. आणि जसं मी म्हणाली, आज निवडणूक एक चळवळ आहे. जसं लोकसभेत तुम्ही बघितलं, ही चळवळ होती, ही निवडणूक नव्हती. आणि त्या चळवळीवरच दबाव तंत्र वापरून आज भाजप जर काम करत असेल तर उद्या अजून किती ठिकाणी दबाव तंत्र वापरून आपले अधिकार खेचून घेतील हा प्रश्न. आणि वोटिंग, एक्सरसाइजिंग your franchise हा आपला सर्वात महत्त्वाचा अधिकार आहे. एक सिटीजन म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून हा सर्वात महत्त्वाचा अधिकार आहे आणि तो पण आपल्याकडून खेचून घेत आहेत. जणू जणू काय आपण त्यांच्या हातात कठपुतली आहोत असं कुठेतरी आपल्याला दिसून येत आहे. म्हणून काँग्रेस ही लढाई लढणार, ही लढाई चालू ठेवणार आहोत जोपर्यंत बॅलेट, आम्हाला बॅलेट पाहिजे. जसं ताईमाई अक्का विचार करा पक्का आणि हातावर मारा शिक्का, आम्हाला तो शिक्का परत पाहिजे, आम्हाला सोडा. जेव्हा आम्ही म्हणतो आपल्याला दिसून येत आहे. म्हणून काँग्रेस ही लढाई लढणार, ही लढाई चालू ठेवणार आहोत जोपर्यंत बॅलेट, आम्हाला बॅलेट पाहिजे. जसं ताईमाई अक्का विचार करा पक्का आणि हातावर मारा शिक्का, आम्हाला तो शिक्का परत पाहिजे, आम्हाला सोडा. जेव्हा आम्ही म्हणतो आम्ही गावोगावी जातो, बस वस्ती वस्तीवर जातो, तेव्हा लोक म्हणतात पहिले ते बदला. लोक हे असं पहिल्यांदा झालं असेल महाराष्ट्राच्या इतिहासात की जिंकल्यावर पण लोकांमध्ये कसं, जेव्हा नेता जिंकतो, जेव्हा आपला उमेदवार ज्याला आपण मतदान केलंय जेव्हा तो जिंकतो तेव्हा आपल्याला वाटतं आपणच जिंकलोय, सर्वसामान्य माणसाला तसं वाटतं. हे पहिल्यांदा झालं असेल की जो जिंकलाय एक तर त्याला पण वाटलं नव्हतं की तो जिंकणार आहे. ते म्हणजे भाजप हताश होऊन म्हणाले की नाही तुम्ही तुम्ही निवडून येता. आय बी रिपोर्ट सगळे महाविकास आघाडीच्या बाजूने होते, सर्वे रिपोर्ट्स जे प्रत्येक मतदान निवडणुकीत आम्ही वापरतो, वेगवेगळ्या कंपनीजकडून आम्ही सर्वे शेवटच्या म्हणजे जे आपण म्हणतो कत्तल की रात तेव्हापर्यंत आम्ही सर्वे करत असतो राजकीय पक्ष. आणि त्या सर्वेमध्ये पण जेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडी पुढे असते आणि एका रात्रीत इलेक्शन कसं फिरतं हे आम्हाला अजून ह्याचं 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 कळलं नाही. आणि त्याचं उत्तर आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे मागायला जातो तेव्हा आम्हाला ते उत्तर ते सक्षमरित्या देऊ शकत नाही आहे. ते सांगतात ऐसा है वैसा है, ते दाखवतात हे प्रूफ ते प्रूफ. पण म्हेत्रे साहेब म्हणाले की मॅन्युफॅक्चरिंगच तसं करून आलंय करून आलंय किंवा जेव्हा आम्हाला उमेदवारांना बोलवलं जातं आणि पूर्ण मशीनचं दाखवलं जातं एक प्रकारचं मशीन कशी कशी चालते, तेव्हा मात्र ह्यांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन होते की मोबाईल चालू करू नका. तर असं आता जेव्हा आम्ही बघतो तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी ज्याच्यावर त्यांनी बंधन आणलेलं त्यावेळेस जेवढी पारदर्शकता शासनाकडून प्रशासनाकडून लोकसभेत होती तेवढी विधानसभेत दिसली नाही. लोकसभेत कदाचित त्यांना वाटलं नव्हतं आणि लोकसभेच्या नंतर त्यांना कळलं म्हणून आता त्यांनी ते Evm मशीन्स हॅक केले, ते सतर्क झाले. हरियाणा असेल, हरियाणामध्ये पण एवढे सगळे सर्वे सगळे आय बी रिपोर्ट्स आपल्या बाजूने होते आणि भाजपला त्या ठिकाणी विजय प्राप्त झाला. पहिल्यांदा त्यांना विजय प्राप्त झाला, ते खुशी हो खुश होते, पण सर्वसामान्य लोक हे एकदम हताश झालेले की निवडणूक म्हणजे मतदान करून उपयोग तरी काय झाला. तर हे आमची लढाई आहे. आम्ही निवडणूक आयोगावर पारदर्शकपणे काम करत नाहीये असा आमचा आरोप आहे. आम्हाला जी माहिती पाहिजे ती माहिती पहिल्यांदाच असं आहे की आम्हाला प्राप्त होत नाही आहे. राजीव कुमारजी हे एका भाजपच्या नेता कार्यकर्त्यासारखे वागत आहेत. त्यांनी निष्पक्ष पारदर्शक निवडणुका घ्यावा घ्याव्यात व त्यांच्यावरील विश्वासार्हता कायम राहावी असे काम करावे असे अपेक्षित आहे, पण ते आपल्याला होताना दिसत नाही आहे आणि म्हणून आमची ही लढाई चालू राहील. त्याच्यामध्ये तुम्ही पण प्रत्येकाच्या अधिकाराचा विषय, ही कोणत्या एका पक्षाची लढाई नाही आहे, ही भारतात राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकाची ही लढाई आहे. उद्या गणतंत्र दिवस आहे आणि आजची संध्याकाळ आज राष्ट्रीय मतदार दिन आहे आणि असं मग खरंच आपला देश रिपब्लिक आहे का, खरंच आपला प्रजासत्ता आहे का आपल्या देशात आहे, जी स्वातंत्र्य जे लढले लढाई त्यांनी मिळवून दिली, पण आज जी विचारसरणी आपल्या देशात आहे <coughs> ती आपल्या देशाला मागे घेऊन घेऊन जाते, ती लोकशाही आणि संविधानाचा खून करत आहे. अशी विचारसरणी जर उद्भवत असेल तर आपण मुळापासून उपटून ते विष जे देशात पसर पसरवत आहेत हे आपण थांबवलं पाहिजे आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. उद्याच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देते, पण खऱ्या शुभेच्छा तेव्हा दिल्या जातील जेव्हा बॅलेटवर इलेक्शन आपल्या देशात लढले जातील.
Evmच्या विरोधामध्ये मारकडवाडी.
आपले खासदार प्रणिती शिंदेजी व आमचे माजी आमदार म्हेत्रे साहेब व काँग्रेसचे सर्व सदस्य, नगरसेवक व फ्रंटल सर्व आमच्या महिला भगिनींनो, या देशामधील लोकशाही संपवण्याचा घाट निवडणूक आयोगाला पकडून आत्ताचे जे सत्तेवर भारतीय जनता पार्टी आहे ते संपवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते. आम्ही महाराष्ट्रातील सर्व उमेदवार, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, जे पवित्र आपलं असं मतदान आहे ते मतदान लोकशाहीमध्ये विविध मशीनच्या विविध मशीनच्या माध्यमातून जे इलेक्शन होतात त्या इलेक्शनमध्ये संध्याकाळी पाच नंतर बावन्न टक्के, रात्री अकरा वाजता छप्पन टक्के व दुसऱ्या दिवशी बासष्ट टक्के मतदान ह्या ठिकाणी निवडणूक आयोग जाहीर केलं. प्रदेशने आम्हाला सांगितलं की प्रत्येक इलेक्शन अधिकाऱ्यांना पत्र द्या, ज्या बूथवर, ज्या मतदार बूथवर, ज्या मतदार केंद्रावर हे मतदानाची लाईन होती तिथं मतदान कॅ सी सी कॅमेरामध्ये जे आले असेल ते मागा. आम्ही सगळ्यांनी मागणी केली, पण निवडणूक अधिकाऱ्याने आज तागायत आम्हाला कुठलीही माहिती दिलेली नाही.
आणि आता तर आपला महाराष्ट्राचा डाटाच त्यांनी गायब केलेला आहे. म्हणून आज पूर्ण प्रदेश काँग्रेसच्या वतीनं लोकशाही हे संपवण्याचं निवडणूक आयोगाला पकडून जे कारभार भारतीय जनता पार्टी चालला आहे ते नि निषेध करण्याकरता, लोकशाही वाचवण्याकरता, लोकशाही आपल्या माध्यमातून बळकट करण्याकरता लोकांना कळावं की आपलं झालेलं मतदान कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी चोरलं गेलेलं आहे. त्यामुळे हे जनजागृती ह्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जातो आहे. आज दुपारीच आम्ही कलेक्टर साहेबाला देखील निवेदन दिलं आहे, लोकशाही बचाव. तर मी म्हेत्रे साहेबाला विनंती करतो, आपण दोन शब्द बोलावं आणि खासदार त्यानंतर दोन शब्द बोलतील.
परवा जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मतांची टक्केवारी कसं वाढत गेले ते आता नरोटे साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे ई व्ही एमचं हॅकचं प्रमाण किंवा अगोदरच त्याच्यामध्ये सेटिंग ह्याच्यासाठी महाविकास आघाडीचे जवळजवळ शंभरच्या वर आमदारांनी आता कोर्टा हायकोर्टामध्ये रीट दाखल केलेली आहे. बहुतेक ते सगळे एकत्र करून एक स्पेशल बेंच होईल असं वाटतं आम्हाला. हे सगळं करण्याचं कारण काय, किंवा आपण जगातलं सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणून आपल्या देशाची गणना होते आणि एवढं लोकशाही सदृढ झाली असं म्हणलं असताना हे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे देशातलं आणि राज्यातलं सरकार करत आहे. म्हणून लोकांमध्ये जनजागृती करणे, लोक विचारतात आम्हाला, आम्ही तुम्हाला मतं घातलो, मतं गेले कुठं मध्ये, तुम्ही का गप बसला मध्ये? आम्ही गप बसलो नाही, आमचं चालूच आहे सगळं ते. प्रत्येक व्यासपीठावर आम्ही मांडतो, सगळं करतो. कोण किती दाखवत आहे, कोण किती सोडत आहे, तो हसत असतात काही लोक, तो भाग वेगळा. पण आमचं कर्तव्य लोकशाही वाचवण्यासाठी जे जे काय करायचे ते आम्ही करणार काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून. पण त्याला आपल्याही सहकार्याची आवश्यकता आहे. हसू नका, वस्तुस्थिती आहे. आणि तुम्हाला पण कळते आता, असं कधी कुठं झालं नाही. ज्या लोकांचं अगोदर येत होतं की बाबा तिन्ही पार्टी त्यांचे म्हणून शंभरच्या आत आहेत म्हणले होते, उलट आम्ही पन्नासच्या आत आलो तिन्ही म्हणून. म्हणजे एवढं होऊ शकतं, ठीक आहे, दहा वीस जागावर किंवा दहा वीस उमेदवाराचा फरक पडू शकतं, पण एवढं दोन दोनशे उमेदवाराचा फरक कुठं असं पडत नाही. हे सरळ सरळ फसवणूक केलेले आहेत त्यांनी. गुजरातमधलं जे यू एम आणले ते त्या त्याच्या त्याच्यावर आणून ते सगळं त्यांनी सेटिंग करूनच आणले होते, ते झालं. खरं म्हणजे ते आत्ता कळली बातमी आम्हाला की बार्शी मागे दोन ट्रक यू एम पकडलं होतं तिथं बार्शीला इलेक्शनच्या वेळेलाच. पण इथले निवडणूक अधिकारी प्रमुखांनी जाऊन ते खेळणी आहे असं तसं करून तर परत ज्या मार्गाने आले त्या मार्गाने प पाठवले ते ते पण ते सापडलं नसतं, ते तिथं पंक्चर झाले होते म्हणून ते गाडी तिथं सापडली असं सांगतेत आता लोक. आता खरं काय खोटं काय, आता तुम्ही एवढं शोध पत्रकारितावाला आहे, तुम्हाला निश्चितपणे माहिती असेल त्याचं, त्याचा आपण शोध घ्यावा. आणि जेणेकरून सर्वांनीच जसं आमचं कर्तव्य तसं लोकशाहीचं चौथा स्तंभ म्हणून आपलंही फार मोठं कर्तव्य आहे, ते सगळे मिळून आपण लोकशाही वाचवूया. कारण एवढं बलाढ्य देश, एवढं मोठं लोकसंख्येचा देश, जर या देशामध्ये जर लोकशाही नांदली नाही तर मग या सामान्यांचं लोकांचं जे दीनदलित गोरगरीब आहेत त्यांचं जीणं अगदी मुश्किल होऊन जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे लढा उभारावा लागणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.